नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज पहिला दिवस होता आठवड्याचा. पहिला दिवस सुपर बुलिश होता. मार्केटमध्ये ब्रेकआउट आलेला आहे आणि आपण ज्यावेळेस हा चॅनल सुरू केलेला त्यावेळेस तुम्हाला पहिल्या एपिसोडमध्ये सांगितलेलं की Nifty is going towards 23,000. आता बघा, निफ्टी त्या दिशेने चाललेलं आहे. निफ्टी आता ऑलरेडी 22,666, म्हणजे 22,500ची इम्पॉर्टंट लेवल होती, ती क्रॉस केली आहे. आता ह्या मंथमध्ये तरी ॲटलिस्ट निफ्टी 23,000 टच करेल असं आपल्याला वाटतं आहे. So Nifty is super bullish. आता आपण एक्झॅक्टली बघूयात उद्या निफ्टीमध्ये इंट्राडेमध्ये कसे ट्रेड्स घेतले पाहिजे. बघा, निफ्टीमध्ये उद्या असेंडिंग CPR आहे आणि निफ्टीमध्ये आपला व्ह्यू बुलिशच आहे. निफ्टीमध्ये ब्रेकआउट पण आलेला आहे. सो उद्या आणि वरती निफ्टीला कुठे रेसिस्टन्स पण नाही आहे, ना कुठे वरती सप्लाय झोन आहे. सो उद्या आपला व्ह्यू बुलिशच असेल. फक्त बुलिश कुठे ट्रेड घेतला पाहिजे हे आपण चेक करू. हे बघा, सपोज उद्या प्राईस आजच्या क्लोजिंगच्या आसपास जर ओपन झाला फ्लॅट आणि CPRमध्ये जर तुम्हाला थोडीशी बुलिश ॲक्शन दिसली, पण पहिल्यांदा बेस बनवू देत आणि बुलिश ॲक्शन दिसली, ह्या CPRचा ब्रेकआउट आला म्हणजे BCचा पण ब्रेकआउट आला पाहिजे, त्याच्यानंतर इथे तुम्ही बाय करा प्रिव्हियस डे हायच्या टार्गेटपर्यंत. सपोज प्राईस उद्या गॅप डाऊन झाली आणि ही प्रिव्हियस डे लोच्या आसपास जर तुम्हाला मिळाली तर हा तुमचा बेस्ट ट्रेड असेल. इथे तुम्ही बाय करा आणि इथे तुम्ही होल्ड करा आणि CPRपर्यंत प्राईस बुक करा. सो उद्या जर ह्या प्राईजला तुम्हाला मिळाली म्हणजे 22,540 ते 22,560 ही जी जी लोकेशन आहे, ह्या लोकेशनला जर तुम्हाला उद्या बाईंग अपॉर्च्युनिटी मिळाली तर हा तुमच्यासाठी उद्यासाठी बेस्ट ट्रेड असेल इंटरडेसाठी आणि इथून तुम्हाला एक मोठं टार्गेट पण अचिवेबल आहे. जर आपण इथून जर चेक केलं तर जवळजवळ 100 पॉईंटच्या आसपास तुम्हाला निफ्टीमध्ये मिळू शकतात. निफ्टीमध्ये 100 पॉईंट बरेच चांगले असतात. सो आता आपण बघूयात बँक निफ्टीमध्ये उद्या कसा ट्रेड घेतला पाहिजे. हा बघा मित्रांनो, हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. काल मी तुम्हाला सांगितलेलं की बँक निफ्टीमध्ये आपण सेलिंगसाठी बघणार आहोत. सो बघा, पहिलीच कॅन्डल बेरिश तयार झालेली परफेक्ट. ही आपण आधीच दिलेली तुम्हाला ही जी लाईन होती 48,626, price gap up open झाली, परफेक्ट ह्या लेवलला रिजेक्शन आलं आणि इथे लगेच जर तुम्ही सेल जर केलं असतं तर साधारणपणे तुम्हाला एक 100 पॉईंट्सची, बघा इथून प्राईस एक 100 पॉईंट्सपर्यंत खाली आलेली. सो तुम्हाला इथे एक जर तुम्ही स्काल्पिंग जरी केली असती तरी 50 पॉईंट्स वगैरे तुम्हाला बँक निफ्टीमध्ये सहज मिळाले असते. ॲक्च्युली टेक्निकली हा BCपर्यंत तरी ॲटलिस्ट टच व्हायला पाहिजे होता, पण त्याच्या आधीच तो वरती गेला आणि तिकडनं परत त्याने नंतर प्राईस ॲक्शन दिली. परत शेवटी त्यांनी क्लोजिंग जी आहे ती आपलं जी रिजेक्शन लाईन आहे, रेसिस्टन्स लाईन, त्याच्या खाली दिलेली आहे. सो पण जर तुम्ही इथे जर कालचा एक ट्रेड घेतला असता तर तुम्हाला एक चांगला प्रॉफिट झाला असता. आता आपण बघूयात उद्या कशा पद्धतीने ट्रेड घेतले पाहिजेत. बघा, उद्यासाठी बँक निफ्टीमध्ये एक असेंडिंग CPR आहे आणि तो CPR narrow CPR आहे. सो बँक निफ्टी उद्या ट्रेंडिंग राहण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण बँक निफ्टीमध्ये ट्रेड घेताना उद्या थोडंसं कॉशियसली ट्रेड घेतले पाहिजेत, कारण की बघा काल आपण जर बघितलं, काल एक रेसिस्टन्स लेवल इम्पॉर्टंट होता जो लाईफ हायचा लेवल होता आणि आज पण एक्झॅक्टली त्या लेवललाच बँक निफ्टीमध्ये दोजी तयार झालेली आहे आणि दोजी एकदम मार्केटच्या टॉपवर तयार झालेली आहे.
सो ज्यावेळेस डोजी मार्केटच्या टॉपवर तयार होते आणि जर ती रेसिस्टन्स लेवल असते, सो आजचा जो लो आहे तो लो उद्यासाठी प्रिव्हियस डे लो होईल. तो लो ब्रेक होतो की नाही ते उद्या बघणं गरजेचं आहे. म्हणजे उद्या कुठली कॅन्डल तयार होते, फॉलोअप कॅन्डल, त्याच्यातून माहिती पडेल आपल्याला बँक निफ्टी बुलिश असेल की बेरिश असेल ह्या नेक्स्ट वीकसाठी. पण as per technicals bank Nifty थोडी साईडवेज राहिली पाहिजे की थोडी बेरिश राहिली पाहिजे. थोडंसं एक रिट्रेसमेंट बँक निफ्टीमध्ये एक्सपेक्टेड आहे, पण उद्या ते एक्सपेक्टेड आहे असं बोलता येणार नाही. ॲज पर CPR theory उद्या मार्केट ट्रेंडिंग राहिलं पाहिजे, पण तुम्हाला बेस्ट ट्रेड बँक निफ्टीमध्ये राहील हा इथे ह्या वरच्या लेवलला जर तुम्हाला बँक निफ्टी जर मिळाली आणि इथे जर बेरिश ॲक्शन जर तुम्हाला दिसली तर इथे तुम्ही सेल करा आणि इथे टार्गेट बुक नका करू, तर डायरेक्टली टार्गेट तुम्ही बुक करा ह्या प्रिव्हियस डे लोला. सो उद्या जर तुम्हाला वरच्या लेवलला जर बँक निफ्टी जर मिळाली तर तुम्हाला मोठा एक ट्रेड मिळू शकतो. इथून बघा, एक साधारणपणे एक 250 ते 300 पॉईंटचा ट्रेड तुम्हाला बँक निफ्टीमध्ये उद्या अवेलेबल आहे, पण प्रोव्हाइडेड वरती तुम्हाला एक बेरिश ॲक्शन दिसली पाहिजे. तर इथे बँक निफ्टीला सपोर्ट आहे, हा प्रिव्हियस डे लोचा पण सपोर्ट आहे आणि याच्या खाली आजचा जो CPR होता वाईट CPR होता आणि हा पूर्णच्या पूर्ण व्हर्जिन CPR राहिलेला आहे. सो ही पूर्णच्या पूर्ण लेवल उद्या याचाच स्ट्रॉंग सपोर्ट म्हणून काम करेल. पण इथे जर सपोज बँक निफ्टी ओपन झाली ह्या लोकेशनला तरी पण बँक निफ्टी बाय नका करू, त्याच्याऐवजी परत एकदा निफ्टीमध्ये जा आणि निफ्टीमध्ये बाईंग ॲक्शन बघून निफ्टी बाय करा. सो उद्या बाईंगसाठी असेल तर तुम्ही निफ्टी बाय करा आणि सेलिंगसाठी ह्या वरच्या लेवलला जर मिळाली तरच तुम्ही बँक निफ्टी वरच्या लेवलला सेल करा आणि मोठ्या टार्गेटसाठी बुक करा. I hope मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.